Momable fertility and test tube baby centre, पालक होण्याचं स्वप्न आता होईल साकार. डॉक्टर एकता जगदीश वाबळे यांच्या Momable fertility and test tube baby centre तज्ज्ञांसोबत तुमचं स्वप्न पूर्ण करा. सुरक्षित, यशस्वी आणि विश्वासार्ह उपचार. तुमच्या आयुष्यातल्या सर्वात सुंदर प्रवासाची सुरुवात आमच्यासोबत करा, कारण आम्ही देतोय अद्ययावत तंत्रज्ञान, अनुभवी डॉक्टर आणि वैयक्तिक मार्गदर्शन. आमच्या सेवा IVF, IUI उपचार, वंध्यत्व तपासणी, अंडाणू आणि शुक्राणू गोठवणं म्हणजेच फ्रीजिंग आणि दुसऱ्या प्रयत्नासाठी सल्ला. तेव्हा आई बाबा होणं आता शक्य आहे, कारण तुमचं स्वप्न आमचं ध्येय. ठिकाण दुसरा मजला, Sanjeevan hospital and research centre, Nashik Pune road, hotel Prasad समोर, संगमनेर. संपर्क 8080215215. व्हॉइस ऑफ मीडिया या जागतिक पत्रकार संघटनेच्या अहिल्यानगर जिल्हाध्यक्षपदी C News Marathi चॅनलचे संचालक आणि पारेगाव बुद्रुक येथील सुपुत्र बाळासाहेब दत्तू गडाख यांची निवड झाल्याबद्दल पारेगाव बुद्रुक ग्रामस्थ, तरुण युवक, ग्रामपंचायत, सर्व संस्था तसेच महिला ग्रामस्थ आणि वडीलधाऱ्यांच्या वतीनं बाळासाहेब गडाख यांच्या ग्रामसत्काराचं आयोजन केलं गेलं. आमच्या गावच्या भूमिपुत्रानं मिळवलेलं यश आणि गाठलेला पल्ला हा आमच्यासाठी अभिमानास्पद असून त्यांच्या निवडीचं आम्हाला कौतुक आहे, असे गौरवोद्गार ॲडव्होकेट त्र्यंबक गडाख यांनी काढले. गावच्या सरपंच डॉक्टर संध्या गडाख आणि सर्व पदाधिकारी तसेच सदस्यांच्या वतीनं जिल्हाध्यक्ष बाळासाहेब गडाख यांचा पारंपरिक फेटा बांधून शाल, श्रीफळ आणि पुष्पगुच्छ देत सहृदय सत्कार केला गेला. तर गावातील सेवा सोसायटी, विविध संस्था, त्याचबरोबर महिला बचत गट, युवा मित्र, तरुण, नातेवाईक, वडीलधारी मंडळी, महिला आणि समस्त ग्रामस्थांनी गडाख यांचा सत्कार करत त्यांच्या भावी वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्यात.
बाळासाहेब दत्तू गडाख बऱ्याच जणांना या व्यक्तीच्या बाबतीत माहीतच नसेल का हे पोरगा कोण आहे काय आहे. असंच मी त्याला परवाला फोन केला, म्हणलं बाळू आपल्याकडे तुझा सत्कार ठेवायचा आहे. म्हणे नका काका, काय माझा सत्कार ठेवायचा, मला काय त्यात जास्त इंटरेस्ट नाही त्या गोष्टींमध्ये. पण मी त्याला स्पष्ट सांगितलं की तू पारेगावचा आहे, हे बऱ्याच जणांना माहीत नसेल. तर मी त्याला असं म्हणलो का तुमच्या चार घराच्या पलीकडे लोकांना माहीत पण नसेल. मग तो राजी झाला का ठीक आहे येतो म्हणे, पण मला विनय मिटिंग आहे, पण तुझ्या मिटिंग जरी असेल परंतु इथं गावात जो सत्कार होतोय आणि त्याचा तू स्वीकार करावा, त्या पद्धतीनं तोही आला. आणि बाळूचं जर जीवनाच्या बाबतीत जर सांगायचं ठरलं तर दत्तू नावाच्या थोरल्या मंडळीचा मुलगा त्या आयुष्यामध्ये खडतर प्रवास करीत इथपर्यंत आलेला आणि आज मीडियाच्या माध्यमातून वार्तांकन करताना एक आपल्या छोट्याशा पारेगाव बुद्रुकमधला एक सुपुत्र आज जो जी यांची जी मीडिया आहे हे 54 देशामध्ये काम करत असतानाही त्याचा नावलौकिक होत असताना त्याची जिल्हा अध्यक्षपदी अगदी बिनविरोध निवड झाली. आणि वृत्तांकन करणारे सगळे एका चढी एक असतात. वार्ताहरांच्या बाबतीत जास्त काही बोलायचं नाही, परंतु इत्यंभूत माहिती प्रत्येकाची तिचं जुळवजुळव करणे आणि पाहिजे त्या पद्धतीनं, म्हणजे लोकशाहीचा जो खरा आधार आहे त्यामध्ये खरं काय खोटं काय जनतेसमोर मांडताना एक अगदी कोणत्याही प्रकारच्या प्रलोभनाला बळी न पडता अशा पद्धतीचं जे कार्य करतोय, तर अशा पद्धतीने तो बाळू आज त्याची सुद्धा जिल्हाध्यक्षपदी निवड झाली. त्याबद्दल आपणही त्याचा सर्व ग्रामस्थांच्या वतीनं उपस्थित वतीनं या ठिकाणी यथोचित असा सत्कार करतोय. मी बाळूस सुद्धा पुढील आयुष्यामध्ये हा जिल्हाध्यक्ष झाला असेल, उद्या राज्याध्यक्ष व्हावं अशी मी सर्व उपस्थितांच्या वतीनं अपेक्षा व्यक्त करतो आणि त्याला पुढील भावी आयुष्यासाठी यथोचित अशा शुभेच्छा देतो.
आपल्या विनंतीला मान देऊन आज ते इथे उपस्थित राहिले आणि आपल्या सर्वांच्या साक्षीने आपण त्यांचा सत्कार केला. अशीच प्रगती ते इथून पुढे करत राहो असं आपल्या सर्व ग्रामस्थांच्या वतीनं मी त्यांना शुभेच्छा देते आणि तुम्ही सर्वजण आज इथे उपस्थित राहिले त्याबद्दल तुमचे मी आभार मानते आणि थांबते.
तर एक 4-5 वर्षापूर्वी ते माझ्या ऑफिसला आलेले होते एका वादाच्या संदर्भात. त्यावेळेला मी प्रथमतः पाहिलेलं होतं आणि त्यावेळेला त्यांचं त्यानंतर जे काही सी न्यूजच्या बातम्या येतात त्या बातम्यांनी मी नेहमी, नेहमी वाचतो किंवा बातम्या बघतो आणि त्यात बाळासाहेबांचं नाव कुठेतरी नेहमी असतं. आपल्या माणसाचं नाव वाचल्यानंतर एक मन भरून येतो, मूळ छाती ताणली जाते, तो एक अभिमान आपल्याला वाटतो की नाही आपला माणूस तिथं आहे. हा अभिमान त्यांची बातम्या वाचल्यानंतर अतिशय निपक्षपातीपणे ते त्या ठिकाणी मांडणी करतात आणि अन्याय जिथं असेल त्याला वाचा फोडणीचं काम करतात. असं सी न्यूजचं चॅनलचं काम आहे आणि ते त्याचे संपादक आहे आणि आता जिल्हा स्तरावर त्यांची नियुक्ती झाली, म्हणजे जिल्हा स्तरावर अध्यक्ष म्हणून काम करणं एवढं सोपं नाही. मीडिया म्हटल्यानंतर आता आपण पाहतोय सगळं मीडियावरच चालू आहे. आपण एक मेसेज टाकला आपल्याला सगळ्यांना कळाला, आपण सगळी आलो. म्हणजे मीडियाची ताकद किती आहे हा चौथा स्तंभ आहे आणि अशा परिस्थितीत ती सांभाळण्याची जबाबदारी बाळासाहेबांवर आहे. दौलतनी सांगितलं आपल्या गावात जरी बाळू म्हणत असले तर बाळू नाही राहिलेला, ते बाळासाहेब झालेले आहे. आपण सर्वांनी आपल्या माणसाचा मान ठेवला पाहिजे, मोठेपणा दिला पाहिजे, समाजात त्याची किंमत वाढवली पाहिजे. निश्चितच समाजही त्याला डोक्यावर घेतल्याशिवाय राहणार नाही. मी त्यांनी जे आतापर्यंत काम केलेलं आहे भविष्यात याच्यापेक्षा चांगलं काम करून त्यांना राज्यस्तरावर काम करण्याची संधी मिळावी अशी मी त्यांना शुभेच्छा देतो आणि दोघांनाही या ठिकाणी त्यांच्या भावी वाटचालीस खूप खूप शुभेच्छा देतो आणि थांबतो.
दरम्यान गावची सुकन्या मानसी सीताराम गडाख हिचा मेहंदी स्पर्धेत अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये प्रथम क्रमांक आल्याबद्दल महिला बचत गटाच्या वतीनं फेटा बांधून शाल, श्रीफळ आणि पुष्पगुच्छ देत कार्यगौरव केला गेला.
कोणत्याही क्षेत्रामध्ये शैक्षणिक काम करत असताना जे प्रत्येक मुलाची जी आवड असते त्या आवडीतून कला असू द्या, कौशल्य असू द्या, या दृष्टिकोनातून तिनं जे आपल्या कलेतून एक मेहंदी काढणे हे जरी सर्वसाधारण काम जरी वाटत असेल, काहीतरी आपण ही मेहंदी घरी काढी तर वडीत इकडून तिकडून बोटं, परंतु त्याच्यामध्ये जे कला कौशल्य आहे तिनं आपलं कला कौशल्य जिल्हा पातळीवरती कशा पद्धतीनं नावलौकिक मिळवलं. आणि युगामध्ये एवढं जे फास्ट जग चाललेलं आहे त्यामध्ये कोणीतरी क्लास 1 ऑफिसर होत असेल किंवा त्याच्या शैक्षणिक बाबीमध्ये कुठंतरी काय असेल, परंतु जे मुलांना त्याच्या आवडीमध्ये आज पालकांची परिस्थिती अशी आहे का याला 2-4 क्लास लावायचे आणि जबरदस्तीनं त्याच्यावरती काहीतरी लादायचं, त्यातून मुलं जी पूर्णतः ते हँग होतात आणि त्याचं जे ध्येय आहे ते कुठंतरी बाजूला जातो. परंतु ज्या क्षेत्रामध्ये मुलांना निश्चित आपल्या कलेची वाव दाखवते त्यावेळेस त्या मुलीचे पालक ज्यावेळेस तिला मदत करत असतात, योग्य मार्गदर्शन करत असतात, त्याचाच परिपाक जर म्हटलं तर मानसीच्या बाबतीत म्हणावं असं वाटेल.
आणि एवढ्या कमी वयात तिने ती कला अवगत करून जिल्हा स्तरावर पहिलं बक्षीस मिळालं, त्याबद्दल आपल्या सर्व ग्रामस्थांच्या वतीने तिला पुन्हा एकदा शुभेच्छा आणि तिला पुढच्या आयुष्यासाठी या कलेत तिने राज्यभरावर नाही देशभरावर नाव गाजवावं किंवा नाव कमवावं, त्यांनी निश्चितच आपल्या गावाचं नाव लौकिक वाढणार आहे. आता आईवडील जरी दौलत म्हणजे अडाणी असली, परंतु मुलं सगळं बघून आता करतात. मीडियामुळं खूप सुखसुविधा या ठिकाणी उपलब्ध होतात, पण ती कला जोपासण्याचं काम त्यांना आता त्यांनी सांगितलं का पुण्याला तिला ऑर्डर आली पण आपण जाऊन दिलं नाही. खरं म्हणजे तेच खरं योगदान आहे आईवडिलांचं. त्यांनी तिथं जाऊन ज्या ऑर्डर मिळतात, एक ऑर्डरमुळं दुसरी मिळत, दुसऱ्यामुळं तिसरी मिळत, आणि जी एकदा कला अवगत झाल्यानंतर तुम्हाला स्कोप, आपण मार्केटिंग केलं पाहिजे, मार्केटिंगलाच आज महत्व आहे. आणि म्हणून जर तिला पुण्याला संधी मिळाली असेल, तिला ऑर्डर मिळाली असेल, तर तुमचे 2 दिवस शिट्टीतले बाजूला राहू द्या, तिच्यासाठी वेळ द्या असं मी या ठिकाणी म्हणेन. कारण तिची सुरुवात झाली जीवनाची, आपलं अर्ध आयुष्य चालले, आपल्याला जे काय करायचं ते आपण केलेलं आहे, परंतु तिला तिच्या भविष्यासाठी आपण हे केलं पाहिजे, आपण योगदान दिलं पाहिजे असं मला या ठिकाणी वाटतं. आणि ते निश्चितच ते करतील असं या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो.
पुणे विद्यापीठ व सहकार महर्षी भाऊसाहेब संतुजी थोरात यांच्या संयुक्त विभागाने आयोजित केलेल्या शेवगाव येथील महाविद्यालयात झालेल्या मेहंदी स्पर्धेत मला प्रथम क्रमांक मिळाला. आणि याच्या मागे खरं तर माझ्या आईवडिलांचा जास्त हात आहे, कारण चार लोकांचं बोलणं म्हणजे ते असतं ना की हे नको करू समजा काही गोष्टी. आणि माझी कला अशी की मला चार ठिकाणी जावं लागतं, सो चार लोकांचा विचार न करता त्यांनी माझा विचार केला आणि आज ज्या काय आहे ते त्यांच्यामुळेच आहे. सो आणि गावात हा जो सत्कार झाला आहे तर आयोजकांचे आणि सर्व गावकरी मंडळींचे मी मनापासून आभार मानते. आणि अमृतवाहिनी अभियांत्रिकी महाविद्यालयात जे राज्यस्तरीय स्पर्धा होणार आहे त्याच्यात नक्कीच प्रथम क्रमांक मिळवण्याचा मी प्रयत्न करेन.
गेली 26 वर्षांपासून बाहेरगावी असल्यामुळं आणि गावात मोजकाच परिचय असूनही आपण सर्व ग्रामस्थांनी माझा ग्राम सन्मान केला, त्यामुळं गावात एक वेगळी ओळख निर्माण झाली असून बाहेर होणाऱ्या सत्कार आणि कौतुकापेक्षा गावातील सन्मान आणि सत्कार हा नेहमीच मोठा असतो. आपण केलेल्या सन्मानाबद्दल मी सर्व ग्रामस्थ आणि युवकांचा नेहमीच ऋणी राहील, अशी भावना सत्कारमूर्ती बाळासाहेब गडाख यांनी व्यक्त केली आहे.
सगळ्या गावकऱ्यांचे, युवा वर्गाचे, तरुणांचे, आमचे नातेवाईक, गडाख परिवार, बाकी सगळेच ग्रामस्थ, ग्रामपंचायत, सोसायटी, काय महिला बचत गट असतील, महिला वर्ग, सगळ्यांचे मनापासून आभार मानतो. आणि आज आपल्या दुसऱ्या सत्कार मूर्ती आहेत मानसी, की ज्यांनी त्यांच्या कला कुशलीच्या माध्यमातून जिल्ह्यात नाव कमावलेले, प्रथम क्रमांक तिचा आलाय, तर तिलाही मनापासून शुभेच्छा देतो. माझं नाव फार कमी लोकांना इथं पूर्ण नाव माहीत असेल. माझ्या आता वडिलांना सगळेच ओळखतात, विशेष नाही, पण माझं संपूर्ण नाव आज बऱ्याच लोकांना पहिल्यांदा कळालं असेल आणि माझा चेहराही बऱ्याच लोकांनी आज पहिल्यांदा पाहिला असेल. त्यामुळं हे जे सगळं घडून आणलं हे सगळं आपल्या गावकऱ्यांच्या वतीने, त्यामुळं मला माझी पुन्हा एक ओळख सिद्ध करता आली. त्यामुळं सगळ्यांचे सगळ्यांचे मनापासून आभार आणि तुमच्यामुळेच हे सगळं आहे. शेवटी जन्मगाव ते जन्मगाव असतं, कर्मभूमी जरी वेगळी असली तरी जन्मभूमी ही तितकीच महत्वाची. या अश्विनाथाच्या पदस्पर्शाने पावन झालेले हे आपलं पारेगाव आणि संत निवृत्तीनाथांचा पालखी मार्ग आपल्या पारेगाववर वरून जातो, म्हणजे आपल्या इतकं पुण्यवान क्षेत्र या तालुक्यात दुसरं नव्हे अशी आपल्या गावची आख्यायिका आहे. आणि ह्या आमच्या सी न्यूज, मी C News चॅनलचा संचालक आहे, जे जिल्हास्तरीय वृत्तवाहिनी म्हणून आम्ही काम करतो. गेली 26 वर्ष झाले मला या क्षेत्रामध्ये येऊन 18 वर्ष झाले. आणि अश्विनाथ देवस्थान असेल, संत निवृत्तीनाथ पायी पालखी सोहळा असेल, त्यानंतर काही सामाजिक उपक्रम आपल्या गावच्या माध्यमातून राबवले जातात, तर ते वार्तांकन नेहमी आमच्या चॅनलकडे असतं आणि आम्ही आवर्जून ते घेतो, कारण शेवटी या गावाप्रती देखील आपली काहीतरी बांधिलकी असली पाहिजे, असावी, कारण त्यातूनच आपल्याला प्रेरणा मिळत असते. त्या देवाचे, गुरुजनांचे, वडीलधाऱ्यांचे आशीर्वाद आपल्याला मिळत असतात आणि म्हणून हे जपण्याचं काम आम्ही करतोय. इथून पुढच्या काळात देखील काही आपल्या समस्या असतील, म्हणजे आता भोजा समस्यावरून विषय निघाला, तर भोजापूर पूरच्या संदर्भात देखील आम्ही खूप आवाज चांगला उठवला होता. तुमच्याकडे आमचे प्रतिनिधी आहेत दत्तात्रय घोलप, ते वार्तांकनासाठी इकडे येत असतात, ते आमच्याकडेच आहेत सी न्यूजला. त्या माध्यमातून देखील आम्ही शेतकऱ्यांचे जिव्हाळ्याचे प्रश्न मांडत असतो की ज्या समस्यांनी ग्रस्त या समाजात लोक आहेत त्यांना कुठेतरी न्याय मिळावा, त्यांचा आवाज वरिष्ठांपर्यंत पोहोचावा, शासन प्रशासन स्तरावर त्याची दखल घेतली जावी या हेतून आम्ही काम करत असतो. आजपर्यंत असं कधीही आम्ही होऊ दिलं नाही की आमच्या माध्यमातून काहीतरी सामाजिक द्वेष पसरेल, सामाजिक तेढ निर्माण होईल, भावना दुखावतील. सगळ्यांना सामावून घेणारं काम आम्ही केलंय आणि त्यामुळेच ही जी संघटना आहे व्हॉइस ऑफ मीडिया, ही आपल्या जगातल्या 54 देशामध्ये प्रभावीपणे काम करते. अनेक पत्रकारांचा जिव्हाळ्याचा प्रश्न घेऊन ती लढतीये. जसं आपण सगळेजण शेवटी माणूस आहोत, आम्ही तसे माणूसच आहोत, फक्त आमच्याकडे थोडी जबाबदारी वेगळी आहे, परंतु प्रत्येक वेळी तोफेच्या तोंडी आम्हीच असतो. त्यामुळे आमचीही सुरक्षा तेवढीच महत्वाची आहे, आमच्याही मुलांचे शिक्षण तेवढंच महत्वाचं आहे, आमचं आरोग्य देखील तेवढंच महत्वाचं आहे. पुन्हा एकदा आज आपण व्हॉइस ऑफ मीडिया या संघटनेच्या जिल्हाध्यक्षपदी माझी निवड झाली, त्याबद्दल माझा सन्मान केला. मानसी हिचा देखील जिल्ह्यात पहिला क्रमांक आलाय, तिचाही सन्मान केला. मी पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचे मनापासून आभार मानतो. असंच प्रेम माझ्यावर राहू द्या. माझ्याकडे जे काही आपल्याकडून काही काम असेल आडेल शासन प्रशासन स्तरावरच, निश्चित मला संपर्क करा. मी आपलाच गावचा सुपुत्र आहे, आपला मुलगा आहे, कोणाचा भाऊ आहे, या हिशोबाने तुम्ही मला संपर्क करा. जेवढं माझ्याच्याने होईल तेवढं मी निश्चित मदत करण्याचं काम करेन.
या ग्रामसत्कार सोहळ्यासाठी सरपंच डॉक्टर संध्या गडाख, ॲडव्होकेट त्र्यंबक गडाख, सारंगधर गडाख, साहेबराव गडाख, दौलत गडाख, दत्तू नबाजी गडाख, संजय नवनाथ गडाख, निवृत्ती गडाख, गोरक्षनाथ गोडगे, सुभाष गडाख, सुनील गडाख, संजय विश्वनाथ गडाख, केन गडाख, माजी उपसरपंच गणेश गडाख, दिनकर गडाख, कैलास गडाख, लक्ष्मण गडाख, गणेश गडाख, संतोष गडाख, प्रशांत गडाख, नवनाथ गडाख, अविनाश गडाख, राहुल गडाख, कृष्णा गडाख, सोन्याबापू गडाख, गजानन गडाख, बाबासाहेब गडाख, सीताराम गडाख, कोंडाजी गडाख, नितीन सोनवणे, यादव गडाख, वनिता गडाख, शोभा गडाख, सुरेश दळवी यांसह ग्रामस्थ मोठ्या संख्येनं हजर होते. Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner. तुमच्या स्वप्नातलं घर साकार करणारं संगमनेर शहरातील एक विश्वासाचं नाव म्हणजेच जय भद्रा बिल्डर्स. जय भद्रा बिल्डर्स घेऊन आलेत संगमनेर शहरातील मध्यवर्ती ठिकाणी म्हणजेच गोल्डन सिटीमध्ये अत्याधुनिक सुविधा संपन्न आणि अत्यंत आकर्षक नवीन प्रोजेक्ट, ज्यामध्ये 1, 2, 3 आणि 4 BHK flats, प्रशस्त आणि सुंदर फ्लॅट्स, 24/7 सुरक्षा व्यवस्था, सुंदर लँडस्केप गार्डन, इव्हेंट हॉल आणि पार्टी लॉन, मुलांसाठी खेळाची जागा म्हणजेच गार्डन, जिम आणि योगा हॉल, संपूर्ण परिसरात CCTV, solar सिस्टमवरील lift with battery backup, प्रशस्त पार्किंग आणि वॉकिंग ट्रॅक. विश्वास, गुणवत्ता आणि वेळेवर बांधकाम यांचा मिलाफ म्हणजेच जय भद्रा बिल्डर्स. संपर्क 9130711811.